नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सामायिक अवयवाने भाग देणे पद्धतीचा वापर करून दिलेल्या संख्यांचा मसावी आणि लसावि शोधणे. उदाहरण नंबर एक आहे त्रेसष्ट एक्क्याऐंशी. त्रेसष्ट एक्क्याऐंशी या दोन संख्यांची उभी मांडणी करून घ्या. त्रेसष्ट आणि एक्क्याऐंशी या दोन संख्यांना एकाच वेळेला भाग जाईल अशी संख्या शोधा. त्रेसष्ट आणि एक्क्याऐंशी या दोन संख्यांना भाग जाईल अशी संख्या मित्रांनो नऊ. बघा, नऊ सत्त त्रेसष्ट, नव्वा आठ बहात्तर आणि नव्वा नव्वा एक्क्याऐंशी. म्हणजे मित्रांनो आता त्रेसष्ट आणि एक्क्याऐंशी या दोन संख्यांना भाग दिल्यानंतर तयार झालेली संख्या आहे सात आणि नऊ. आता पुन्हा सात आणि नऊला भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का? तर मित्रांनो नाहीये. एक सोडून सात आणि नऊला भाग जाईल अशी कोणतीच संख्या नाही. म्हणजे मित्रांनो आता आपण भाग देणं थांबवणार. आता आपल्याला शोधायचा आहे मसावि. मित्रांनो हा मसावि कसा काढायचा आहे? तर मसावि म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार. आता सामायिक अवयव हा कोणता आहे? तर नऊ आहे. त्रेसष्ट आणि एक्क्याऐंशी या दोनही संख्यांना नऊने भाग गेला म्हणून नऊ झाला सामायिक अवयव. नऊ हा एकच सामायिक अवयव आहे म्हणजे मसावि आहे नऊ. त्यानंतर लसावि. आता लसावि कसा काढायचा? तर सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. सामायिक अवयव आहे नऊ, त्यानंतर असामायिक अवयव सात आणि नऊ म्हणजे गुणिले सात गुणिले नऊ. मित्रांनो या तीन संख्यांचा गुणाकार नव्वा नव्वा एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी गुणिले सात, सात एक सात आणि आठी साती छप्पन्न किंवा साती आठी छप्पन्न. मित्रांनो लसावि आला पाचशे सदुसष्ट, लसावि पाचशे सदुसष्ट आणि मसावि नऊ. मित्रांनो या पद्धतीमध्ये आपण काय करतो, दोन संख्या असतील किंवा तीन संख्या असतील त्यांना एकाच वेळेला भाग देतो, सामायिक अवयव शोधतो, असामायिक अवयव शोधतो आणि यावरून दिलेल्या संख्येचा मसावि आणि लसावि काढतो. उदाहरण नंबर दोन, अठरा छत्तीस सत्तावीस. मित्रांनो अठरा छत्तीस सत्तावीस या तीन संख्यांची उभी मांडणी करून घ्या. तीनही संख्यांना आपण एकाच वेळेला भाग देणार आहोत. मग अशी कोणती संख्या आहेत की त्या तीनही संख्यांना आपण एकाच वेळेला भाग देऊ शकतो? तर मित्रांनो मोठ्यात मोठी संख्या आपण घेऊ शकतो, लहान घेतली तरी पण चालेल. मग आता मोठ्यात मोठी संख्या जर म्हटलं तर मित्रांनो नऊ आहे. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस आणि नऊ चौक छत्तीस. बघा आता दोन चार आणि तीन या तीन संख्या तयार झालेल्या आहेत भाग दिल्यानंतर. मग आता या तीन संख्यांना भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का? तर मित्रांनो नाहीये. मग आता काय करावं लागेल, दोन संख्या आहेत का ते बघणार. मित्रांनो दोन संख्या आहेत, दोन आणि चार या दोन संख्यांना आपण एका संख्येने भाग देऊ शकतो.
म्हणजे अगोदर तीन संख्यांना जातो का ते बघायचं, नंतर तीन संख्यांना जात नसेल तर दोन संख्यांना जातो का ते बघायचं. मग आता मित्रांनो तीन आपण खाली लिहून घेतला, आता दोनला आणि चारला भाग जाईल, कशाने जाईल तर दोनने, बे एक बे आणि बे दोने चार. आता मित्रांनो एक ही संख्या सोडून द्या, दोन आणि तीनला भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का तर नाहीये. मित्रांनो एक दोन तीन या तीनही संख्यांना फक्त एकनेच पूर्ण भाग जाऊ शकतो, बाकी कोणत्याही संख्येने पूर्ण भाग जाणार नाहीये. किंवा दोन संख्या जरी घेतल्या तरी सुद्धा यांना फक्त एकनेच भाग जाईल, दुसऱ्या कोणत्याही संख्येने पूर्ण भाग जाणार नाही, म्हणून भाग देण्याची क्रिया या ठिकाणी थांबवा. आता आपल्याला सामायिक अवयव मिळालेला आहे नऊ. आता आपण शोधणार मसावि. मित्रांनो मसावि म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार. सामायिक अवयव फक्त नऊच आहे म्हणजे आपला मसावि आला नऊ. त्यानंतर लसावि. लसावि कसा काढणार तर सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार म्हणजे नऊ हा सामायिक अवयव आहे. असामायिक अवयवामध्ये दोन गुणिले दोन गुणिले एक गुणिले दोन आणि गुणिले तीन. बघा मित्रांनो हे आहेत असामायिक अवयव दोन एक दोन आणि तीन, या सगळ्यांचा गुणाकार म्हणजे लसावि. नऊ दुने अठरा, अठरा एका अठरा, अठरा दोने छत्तीस आणि छत्तीस त्रिक तीन सक अठरा, हातचा आला एक, तीन त्रिक नऊ आणि एक दहा. मित्रांनो एकशे आठ. लसावि आला एकशे आठ आणि मसावि नऊ. उदाहरण नंबर तीन, एकशे वीस एकशे पन्नास. मित्रांनो एकशे वीस आणि एकशे पन्नास या दोन संख्यांना आपण एकाच वेळेला भाग देणार, म्हणजे ही पद्धत आहे सामायिक अवयवाने भाग देणे पद्धत. बघा आता दोघांनाही एकाच वेळेला भाग जाईल अशी कोणती संख्या आहे तर मित्रांनो तीसने भाग जाऊ शकतो. तीस चोक एकशे वीस आणि तीस पाच एकशे पन्नास. आता मित्रांनो चारला आणि पाचला भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का तर नाहीये. चारला आणि पाचला फक्त मित्रांनो एक याच संख्येने भाग जाऊ शकतो, पण आपल्याला भाग एकने द्यायचा नाही. भाग देताना नेहमी दोनच्या पुढच्या संख्या घ्यायच्या, म्हणजे चारला आणि पाचला फक्त एकने भाग जातो म्हणून भाग देण्याची क्रिया या ठिकाणी थांबवा. मित्रांनो आपल्याला सामायिक अवयव मिळाला तीस आणि असामायिक अवयव आहे चार आणि पाच. मग आता मसावि. मसावि म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार. मित्रांनो मसावि आला आपला तीस. त्यानंतर आपल्याला काढायचा आहे लसावि. लसावि म्हणजे सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. सामायिक अवयव तीस आणि असामायिक अवयव चार गुणिले पाच. तर मित्रांनो चारा पंचे वीस म्हणजे तीस गुणिले वीस आपण करणार. तीस गुणिले वीस, वीस शून्य शून्य आणि वीस त्रिक साठ. आपलं उत्तर आलेलं आहे सहाशे. मित्रांनो लसावि आला सहाशे आणि मसावि आला तीस. उदाहरण नंबर चार, चौदा अठ्ठावीस. मित्रांनो चौदा आणि अठ्ठावीस या दोन संख्यांची उभी मांडणी करून घ्या. दोनही संख्यांना आपण एकाच वेळेला भाग देणार आहोत. मग दोनही संख्यांना भाग जाईल अशी एखादी मित्रांनो संख्या शोधायची. एकने भाग द्यायचा नाही, दोनच्या पुढून भाग द्यायला सुरुवात करायची. म्हणजे दोनने देऊ शकतो, तीन चार पाच कोणत्या पण संख्येने भाग द्या.
आता मूळ संख्येनेच दिला पाहिजे असं काही नाहीये, कारण की हे आपण मूळ अवयव पद्धत बघत नाहीये, म्हणजे दिलेल्या संख्यांचे आपण मूळ अवयव शोधत नाहीये, तर फक्त ते अवयव शोधतो, सामायिक अवयव शोधतो, म्हणजे दोनही संख्यांना भाग जाईल असे सामायिक अवयव शोधतो. मग आता सामायिक अवयव जर म्हटलं तर मित्रांनो कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो, तर सातने जाणार. सात दोने चौदा, सात त्रिक एकवीस आणि सात चोक अठ्ठावीस. आता मित्रांनो दोन आणि एक म्हणजे भाग दिल्यानंतर तयार झालेली संख्या आहे दोन आणि चार. मग आता दोनला आणि चारला भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का, तर आहे. मित्रांनो कोणती आहे, तर दोन. बे एक बे, बे दोने चार. आता मित्रांनो एक आणि दोन या दोन संख्या अशा आहेत, तर आपल्याला एकने भाग द्यायचा नाहीये. मग आता आणखी एक सोडून दुसरी कोणती एखादी संख्या आहे का ज्या संख्येने आपण एक आणि या दोनला भाग देऊ शकतो, तर नाहीये. मित्रांनो फक्त एकनेच एकला आणि दोनला पूर्ण भाग जाऊ शकतो. मग ज्या वेळेला फक्त एकनेच खाली असलेल्या संख्येला पूर्ण भाग जाऊ शकतो अशा वेळेला भाग देण्याची क्रिया थांबवा. मित्रांनो आपल्याला सामायिक अवयव मिळालेले आहेत. सामायिक अवयव आहे सात आणि दोन आणि असामायिक अवयव आहे एक आणि दोन. मग आता मसावि, मसावि म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार. सामायिक अवयव आहे सात गुणिले दोन, सात दोने चौदा. मित्रांनो आपला मसावि आला चौदा. त्यानंतर लसावि, लसावि म्हणजे काय, सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार, म्हणजे सात गुणिले दोन गुणिले एक गुणिले दोन. बघा सात दोने चौदा, चौदा एक चौदा आणि चौदा दोने अठ्ठावीस. <clears throat> लसावि आला अठ्ठावीस आणि मसावि आला चौदा. उदाहरण नंबर पाच, बत्तीस सोळा. आता मित्रांनो बत्तीस आणि सोळा या दोन संख्यांना आपल्याला एकाच वेळेला भाग द्यायचा आहे. याला आपण सामायिक अवयव पद्धत असं म्हणतो, म्हणजे दिलेल्या संख्येला आपण एकाच वेळेला भाग देतो. मग आता बत्तीस आणि सोळाची उभी मांडणी करून घ्या. बत्तीस आणि सोळाला भाग जाईल अशी एखादी कोणती संख्या आहे, तर मित्रांनो आपल्याला भाग देताना नेहमी दोन पासून सुरुवात करायची, एकने भाग द्यायचा नाही. दोनच्या पुढची कोणती पण आपण संख्या घेऊ शकतो. मग आता या ठिकाणी आठ, आठ दोने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चोक बत्तीस आणि आठ दोने सोळा. मित्रांनो चार आणि दोन म्हणजे भाग दिल्यानंतर तयार झालेली संख्या आहे चार आणि दोन. मग आता चारला आणि दोनला भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का, तर आहे. कशाने, तर मित्रांनो दोनने, बे दोने चार आणि बे एक बे. आता दोनला आणि एकला भाग जाईल, म्हणजे एक सोडून दोनला आणि एकला, म्हणजे एक ह्या संख्येनं आपल्याला भाग द्यायचा नाही, म्हणजे एक सोडून दोन आणि एक या दोन संख्यांना भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का, तर मित्रांनो नाही. दोन आणि एकला फक्त एकनेच पूर्ण भाग जाऊ शकतो, म्हणजे भाग देण्याची क्रिया या ठिकाणी थांबवा. आपल्याला सामायिक अवयव मिळालेले आहेत आठ आणि दोन आणि असामायिक अवयव आहे दोन आणि एक. मग आपल्याला मसावि काढायचा आहे. मित्रांनो मसावि काढणं अतिशय सोपं आहे. सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे आठ गुणिले दोन, आठ दोने सोळा आला आपला मसावि. आणि त्यानंतर लसावि, लसावि म्हणजे सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. आता सामायिक अवयव काय, आठ गुणिले दोन, असामायिक अवयव काय, दोन गुणिले एक, दोन गुणिले एक. आता आठ दोने सोळा, सोळा दोने बत्तीस आणि बत्तीस एक बत्तीस, म्हणजे मित्रांनो आपल्याला लसावि मिळाला बत्तीस आणि मसावि मिळाला सोळा.
उदाहरण नंबर सहा, सतरा, एकशे दोन, एकशे सत्तर. मित्रांनो तीन संख्या आहे, दिल्या तीनही संख्यांचा आपल्याला मसावि आणि लसावि काढायचा आहे. सतरा, एकशे दोन आणि एकशे सत्तर या तीन संख्यांची उभी मांडणी करून घ्या. या तीनही संख्यांना आपण एकाच वेळेला भाग जाण भाग देणार आहोत. मग आता तीनही संख्यांना भाग जाईल अशी एखादी कोणती संख्या आहे का? तर आहे. मित्रांनो आपण तीनही संख्यांना सतराने भाग देऊ शकतो, कारण की या तीनही संख्या सतराच्या पाढ्यातल्या आहेत. बघा सतरा एक सतरा, सतरा सख एकशे दोन आणि सतरा दहा एकशे सत्तर. आता मित्रांनो सतराने भाग दिल्यानंतर तयार झालेल्या संख्या कोणत्या आहेत? एक, सहा आणि दहा. आता या तीनही संख्यांना बघा, खाली ज्या तीन संख्या तयार झाल्या तीनही संख्यांना एका संख्येने भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का? तर मित्रांनो नाहीये. म्हणजे दोन सोडून अशी एखादी कोणती संख्या आहे का? तर नाहीये. मग आता मित्रांनो दोन संख्यांना आपण भाग देऊ शकतो, कशाला? सहाला आणि दहाला. मग अशा वेळेला काय करायचं, हा जो एक आहे तो खाली लिहून घ्या आणि सहाला आणि दहाला आपण भाग देऊ शकतो कशाने? तर मित्रांनो दोनने. बे त्रिक सहा आणि बे पंचे दहा. आता मित्रांनो तयार झालेल्या संख्या कोणत्या आहेत? तर पुन्हा एक, तीन आणि पाच. मित्रांनो भाग देताना नेहमी आपल्याला दोन पासून सुरुवात करायची आहे, एकने भाग द्यायचा नाही, म्हणजे एकचा विषय संपला. मग आता तीनला आणि पाचला भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का? तर नाहीये. मित्रांनो आता एक, तीन आणि पाच या तीनही संख्यांना फक्त आपण एकनेच पूर्ण भाग देऊ शकतो, दुसरी कोणतीही संख्या या ठिकाणी उपलब्ध नाही. म्हणजे आता भाग देण्याची क्रिया आपल्याला या ठिकाणी थांबवायची. म्हणजे आपल्याला सामायिक अवयव मिळाला मित्रांनो फक्त सतरा. दोन हा सामायिक अवयव आहे का? तर नाहीये. का नाही? तर दोनने एक, सहा आणि दहा या तीनही संख्यांना भाग गेलेला नाहीये, फक्त दोनच संख्यांना भाग गेला, म्हणून दोन हा सामायिक अवयव नाही, तो असामायिक अवयवामध्ये येतो. मग आता आपल्याला काढायचा आहे मसावि. मसावि म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार. मित्रांनो सामायिक अवयव आहे फक्त सतरा, म्हणजे आपला मसावि आला सतरा. त्यानंतर आहे लसावि. आता लसावि म्हणजे काय? तर सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. सामायिक अवयव आहे सतरा, असामायिक अवयव कोणते? तर दोन, एक, तीन आणि पाच. गुणिले दोन गुणिले एक गुणिले तीन आणि गुणिले पाच. आता सतरा दोने चौतीस, चौतीस एक चौतीस गुणिले तीना पाचे पंधरा. आता चौतीस गुणिले पंधरा, पंधरा चोक साठ, हातचे आले सहा, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि पाच झाले पन्नास, पन्नास आणि एक एक्कावन्न. उत्तर आलं मित्रांनो पाचशे दहा. लसावि आला पाचशे दहा आणि मसावि सतरा. उदाहरण नंबर सात, तेवीस एकोणसत्तर. मित्रांनो तेवीस आणि एकोणसत्तर या दोन संख्यांना आपल्याला एकाच वेळेला भाग द्यायचा आहे. ही आहे सामायिक अवयव पद्धत. आता जर आपण नीट बघितलं तर तेवीस आहे मूळ संख्या. मग मूळ संख्या असेल तर तिला फक्त एक आणि तीच संख्या अशा दोनच संख्यांनी पूर्ण भाग जातो. म्हणजे मित्रांनो आपल्याला या तेवीस आणि एकोणसत्तर या दोन संख्यांना जर भाग द्यायचा म्हटला तर भाग कशाने जाईल? तेवीसने जाणार. बघा तेवीस एक तेवीस आणि तेवीस त्रिक एकोणसत्तर, म्हणजे बघा या ठिकाणी तेवीसने भाग दिल्यानंतर तयार झालेल्या संख्या आहेत एक आणि तीन. आता एकला आणि तीनला या दोन संख्यांना एक सोडून दुसऱ्या कोणत्या संख्येने पूर्ण भाग जातो का? तर नाही. मित्रांनो एक आणि तीन या दोन संख्या अशा आहेत ज्यांना फक्त एकनेच पूर्ण भाग जाऊ शकतो. म्हणजे ज्या वेळेला मित्रांनो या ठिकाणी खाली असणाऱ्या संख्या ज्यांना फक्त एकनेच पूर्ण भाग जाऊ शकेल त्यावेळेला भाग देण्याची क्रिया थांबवा. आपल्याला सामायिक अवयव मिळालेला आहे तेवीस. मग मित्रांनो आपल्याला अगोदर काढायचा आहे मसावि. मसावि म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार. सामायिक अवयव म्हणजे काय? तेवीस आणि एकोणसत्तर या दोनही संख्यांना भाग जाईल अशी एक संख्या आहे. कोणती आहे? तर ती आहे मित्रांनो फक्त तेवीस. म्हणून आपला मसावि आला तेवीस, सामायिक अवयवांचा गुणाकार. त्यानंतर आहे लसावि. आता लसावि कसा काढायचा? तर सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार म्हणजे काय? तेवीस गुणिले एक गुणिले तीन. मग आता तेवीस गुणिले एक तेवीस आणि तेवीस त्रिक एकोणसत्तर, आपला लसावि आला एकोणसत्तर आणि मसावि आला तेवीस. उदाहरण नंबर आठ, एकवीस एकोणपन्नास चौऱ्याऐंशी. विद्यार्थी मित्रांनो एकवीस एकोणपन्नास चौऱ्याऐंशी या तीन संख्यांना आपण एकाच वेळेला भाग देणार आहोत. यासाठी आपण सामायिक अवयव पद्धतीचा वापर करणार आहोत. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा, आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.